म्हणजे आपल्या मुस्लिम समाजातील म्हणा किंवा ख्रिश्चन समाजातील सर्व देवतांना मी वंदन करतो. त्यामुळे सर्वांनी आपण हात वर करून जयघोष करायचा आहे, भारत माता की. जर आवाज जसा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचे सैनिक म्हणून आम्ही कसा असला पाहिजे हे आपण सर्वांना महाराष्ट्राला दाखवायचं आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी या उजव्या किंवा डाव्या साईडला जर आपल्या माय माऊली कोण आल्या असतील त्यांना उन्हामध्ये कृपया उभं ठेवू नये अशी मी आमच्या तरुण मित्रांना सांगतोय की त्यांना असेल तर खुर्ची द्यायची आहे आणि आपण थोडंसं कष्ट घ्यायचे आहे. या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवणे वाजवणे गरजेचं आहे. कारण आज जे काय सभा मंडपामध्ये जी काय गर्दी झाली आहे ती कालपासनं चर्चेचं उधाण आलंय आणि या ठिकाणी विशेष म्हणजे साहेबांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. मित्रो, या महाराष्ट्र राज्याचे मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि त्याचप्रमाणे तुमच्या आमचे सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी साहेब यांचं सुद्धा मी स्वागत करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांचं सुद्धा मी स्वागत करतोय. आमच्या महिला अध्यक्ष कोरगावकर जी मॅडम आहेत, सर्वांचं नाव घेत नाही कारण खूप ऊन लागायची परिस्थिती झाली आणि गरमी वाढत चाललेली आहे. या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून असंख्य मंडळी आमच्या या शहरातनं यायला सुरू झालेली आहेत आणि या ठिकाणी सर्वांचं प्रेम पाहिल्यानंतर, एवढी गर्दी पाहिल्यानंतर वाटतोय की तीन तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक जास्त भाषण न करता एवढंच सांगतो की आपल्या सर्वांना सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं आणि नितेशजी राणे साहेबांचे काही महत्त्वाचे मुद्दे ऐकायचे आहेत, परंतु मी जाता जाता काही महत्त्वाचे दोन पॉईंट सांगतो, कारण भाषणं तर होतच राहतील. या सावंतवाडीचा विकास आणि विकासावरतीच आजची सभा आहे, माझ्या पत्रकार बांधवांना सांगतोय, कारण उद्याचं हेडिंग आहे भारतीय जनता पार्टी आणि विकास, डेव्हलपमेंट, आणि पुढील पाच ते दहा वर्षात भारतीय जनता पार्टी या सावंतवाडीचा आलेख कसा बदलेल यावरतीच आपली सभा आहे. इतर टीका टिप्पणी एक लाख टक्के नसणार आहे, एवढं आपल्या मित्रांनी समजून घ्यायचं आहे. कारण आजच्या या सभेचा महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की आज या ठिकाणी आमच्या या नगरीचे नगराध्यक्ष म्हणून सौ भोसले मॅडम या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आमच्या पक्षाने ज्या दिवशीपासून नेमणूक केली, पक्षाचा नगराध्यक्षाचा एबी फॉर्म दिल्यापासनं आजपर्यंत आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण शहरामध्ये पिंजून पिंजून आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या मुलांनी, सैनिकांनी, सर्वांनी एकत्रित सुद्धा काम केलेलं आहे. नक्कीच हरकत नाही, कारण खरोखरच जो उन्हामध्ये काम करतोय त्याच्यासाठी टाळ्या मारायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आमचे सर्व वीसच्या वीस नगरसेवक खूप जोमामध्ये या ठिकाणी शहरामध्ये कार्य करताना पाहत पाहतोय आणि दिसतंय.
मला एवढंच सांगावंसं वाटतंय की सावंतवाडीतील सर्व आमच्या माऊली किंवा सर्व वडीलधारी मंडळींना मी एवढंच सांगतो की या ठिकाणी सावंतवाडीचा कायापालट कोण करू शकत असेल तर फक्त भारतीय जनताच पार्टी करू शकते. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे विशेष म्हणजे सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. ज्यावेळी चव्हाण साहेब ठरवताय किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ठरवताय त्यावेळी ती घटना घडते आणि चांगलं आणि योग्य नियोजन होतं. या सावंतवाडीचा कायापालट करण्याची ताकद फक्त आमच्या सर्व नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी कंबर कसून काम केलं पाहिजे. ना या ठिकाणी विशालभाई मोठा नाही, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठी आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळे भारतीय जनता पार्टी प्रथम आणि नंतर विशाल परब. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आमचे नगराध्यक्ष चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आणि तीन तारीखला सकाळी अकरा वाजता आपण या ठिकाणी गुलाल उडवायचा आहे. आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.